Mumbai महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाने नागरी पायाभूत सुविधा प्रकल्पांतर्गत मांडा टिटवाळा रेल्वे स्टेशन ते सिद्धेश्वर अश्लर तत्व सोसायटीपर्यंत 18 मीटर रुंदीचा DP road बनविण्यासाठी मुख्यमंत्री नगरविकास Maharashtra राज्य तथा अध्यक्ष MMRDA यांच्यातर्फे अश्लर तत्व सोसायटीपासून सिद्धेश्वर हाईट्सच्या दरम्यान 6 मीटर रुंदीचा रस्ता 2 ते 2.5 महिन्यापूर्वी बनवून दिला होता. त्यासाठी महानगरपालिकेने साधारणतः 85 लाखाचा निधी देखील वापरलेला आहे. मात्र सदरील DP रोडवरून स्थानिक व्यक्तींकडून चाळ बांधून अतिक्रमण करण्यात आलेले आहे. या अतिक्रमणावर महानगरपालिकेकडून कोणत्याही प्रकारची कारवाई करण्यात आलेली नाही. त्यावर संबंधित स्थानिक इसमाने अतिक्रमण करून तो पर्यायी रस्ता अश्लर तत्व सोसायटीचे रहिवासी व त्यापुढील लोकांसाठी बंद केलेला आहे. विशेष म्हणजे Maharashtra शासनाचा निधीचा वापर करून जो नियमाप्रमाणे 18 मीटर रुंदीचा रस्ता होणे गरजेचे असून देखील तसे न होता व साधारणतः 85 लाखाचा निधी खर्च करून 18 मीटरऐवजी 6 मीटर रुंदीचा रस्ता तयार करण्यात आलेला आहे. तेथे सद्यस्थितीत साधारणतः 122 सदनिका धारक आहे व त्या 122 सदनिकेत साधारणतः 400 ते 500 नागरिक राहत आहेत आणि या सर्वांना आज रोजी जाण्या येण्यासाठी रस्ताच उपलब्ध नाही. त्यामुळे त्या परिसरात राहणाऱ्या नागरिकांना एक प्रकारे जेरबंद करण्यात आलेले आहे. एखाद्या आजारी व्यक्तीला दवाखान्यात न्यावयाचे असेल तर ॲम्ब्युलन्स देखील त्या त्या ठिकाणी येऊ शकत नाही. तसेच रोजच्या शाळकरी विद्यार्थ्यांच्या मोठ्या प्रमाणात हाल होत आहे. प्रस्तावित 18 मीटर DP रस्ता मंजूर असूनही काही व्यक्तींच्या आडमुठेपणामुळे रस्ता तयार होत नाही व पर्यायी रस्ता महापालिकेने दिला त्यावर देखील अतिक्रमण होत असल्यास याची दखल तातडीने घेऊन योग्य ती कारवाई संबंधितांकडून व्हावी व आम्हाला आमचा हक्काचा रस्ता उपलब्ध करून द्यावा, अशा मागणीचे पत्र अश्लर तत्व सोसायटी व इतर नागरिकांनी आपल्या सह्यांशी राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, KDMC आयुक्त, kalyan तहसीलदार, kalyan taluka police station इत्यादी ठिकाणी देऊन न्यायाची मागणी केली आहे. Bureau report, Janshakti, Titwala.